नमस्कार मित्रांनो, मी तिला बळजबरी केली नाही, दत्तात्रय गाडेंचा खळबळजनक आता आरोप समोर आलेला आहे आणि हा काय आरोप आहे हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. पुण्यातील स्वारगेट बस डेपो बलात्कार प्रकरण अटक केलेला आरोपी दत्तात्रय गाडे याची वकिलांची धक्कादायक दावा समोर आलाय. आरोपी आणि पीडित तरुणांमध्ये पैशावरून वाद झाला होता, त्यामुळे तिने बलात्काराचा आरोप केल्याने वकिलाचे म्हणणे आले. आरोपीच्या वकिलाने दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणी आणि दत्तात्रय गाडे यांची ओळख एक महिन्यापूर्वी स्वारगेट बस डेपोमध्ये झाली होती. गाडेने वकिलांना सांगितले की मी तिला कुठलीही बळजबरी केली नाही, तिने मला बोलवले आणि आम्ही बसमध्ये गेलो. तिने माझ्याकडून साडेसात हजार रुपये पैसे घेतले. तसेच त्या ठिकाणी तरुणीचा एक एजंट उपस्थितीत होता असेही गाडेंनी सांगितलं. पीडित तरुणीवर बलात्कार झालाच नाही, दोघांमध्ये जे झालं ते दोघांच्या सहमतीने झालं होतं. दत्तात्रय गाडे आणि ती मुलगी एकमेकांना एक महिन्यांपासून ओळखतात, त्याचे कॉल रेकॉर्ड्स काढले तर समजेल असेही आरोपीच्या वकिलाने म्हटलंय. दत्तात्रय गाडे हा पळून गेलेला नाही तर तो आपल्या गावी गेला. गावाला पोलीस छाननीचे स्वरूप आल्याने तो दडून बसला होता अशी माहिती देखील आरोपीच्या वकिलाने दिली आहे. पीडित तरुणीवर बलात्कार झालाच नाही, दोघांमध्ये जे घडलं ते सहमतीने झाले असा दावा आरोपीच्या वकिलाने केला आहे. तसेच दत्तात्रय गाडे आणि पीडित तरुणी एकमेकांना एक महिन्यापासून ओळखत होते, त्यांचे कॉल रेकॉर्डिंग तपासल्यास सत्य समोर येईल असेही त्यांनी सांगितलं. दत्तात्रय गाडे हा पळून गेलेला नव्हता तर तो आपल्या गावी गेला होता. गावात पोलीस मोठ्या संख्येने आल्याने तो लपून बसला होता अशी माहिती आरोपीच्या वकिलाने दिली आहे. मग यानंतर दत्तात्रय गाडेंचा बायकोचा खळबळजनक दावा समोर आलेला आहे. त्या काय म्हटल्या आहेत याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. त्या सुरुवातीला म्हणाल्या आहेत की मला न्याय पाहिजे आणि हा कोणता न्याय आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊया. पुण्यातील स्वारगेट एस टी बस स्थानकात शिवशाही बसमध्ये एक सव्वीस वर्ष तरुणीवर बलात्कार केल्याचा संतापाचा घटना मंगळवारी घडली होती. या घटनेमध्ये राज्यात मोठ्या संख्येने खळबळ उडाली होती. या घटनेनंतर शिवाजीनगर न्यायालयाने Datta Gade याला बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडीत सुनावले आहे. त्याची सध्या कसून चौकशी सुरू आहे. आरोपी दत्तात्रय गाडेवर विविध पोलीस स्टेशनमध्ये एकूण सात गुन्हे देखील आहेत. दरम्यान या प्रकरणी आरोपी दत्तात्रय गाडे याची पत्नीने आता प्रतिक्रिया दिली आहे. मी दत्तात्रय गाडे यांची पत्नी या नात्याने मला पण न्याय पाहिजे. ती मुलगी म्हणते की माझ्या नवऱ्याने बलात्कार केला, बलात्कार केला पण तिचे कपडे कुठे फाटलेले आहेत का? तिच्या अंगावर काही ओरबाडलेलं दिसतं का? बसमध्ये चढताना आधी तरुणी गेली, मग माझा नवरा गेला, त्यानंतर दोनच मिनिटात ते बाहेर आले, याला बलात्कार म्हणतात का? असा सवाल दत्तात्रय गाडेच्या पत्नीने केला आहे. त्या पीडितेच्या सहमतीने शारीरिक संबंध झाले आहेत असा दावा देखील दत्तात्रयाच्या पत्नीने केला आहे.
तरुणीने आरडाओरड का केली नाहीत असा सवाल देखील गाडेंच्या कुटुंबाने केला आहे. या प्रकरणाची सुनावणी पुण्यातील शिवाजीनगर कोर्टात सुरू आहे. या केसमध्ये नक्की काय निकाल लागतो याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. स्वारगेट बस स्थानकात पीडित तरुणी आणि दत्तात्रय गाडे याची ओळख एक महिन्यांपूर्वी झालेली होती. गाडे याने कोणतीही जबरदस्ती केलेली नसून पीडित तरुणी स्वतः त्याच्या सोबत गेल्याचा दावा आरोपीच्या वकिलाने केला आहे. वकिलाच्या म्हणण्यानुसार बसमध्ये जाण्याआधी तरुणीने साडेसात हजार रुपये घेतले होते. एवढेच नाही तर या ठिकाणी एका एजंटची उपस्थिती असल्याची माहिती आरोपीच्या वकिलाने दिली आहे. तसेच दोघांमध्ये पैशांच्या देवाणघेवाणवरून वाद निर्माण झाला आणि त्यानंतर तरुणीने दत्तात्रय गाडेंवर आरोप लावले. त्यामुळे हे प्रकरण जबरदस्तीचे नसून आर्थिक कारणावरून उभे करण्यात आले असेही वकिलाचे म्हणणे आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.